Audio Jungle.
नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. Kaij तालुक्यातील जीवाचीवाडी येथील 34 वर्षीय नितीन मच्छिंद्र काळे हा तरुण काल दिनांक 23 रोजी दुपारी गावाच्या बाजूला असलेल्या तळ्यामध्ये मासे पकडण्यासाठी गेला. मात्र त्या ठिकाणी मासे पकडताना सदरील तरुणाला पाण्याचा व मध्ये असलेल्या जाळीचा अंदाज न आल्याने त्या तलावामध्ये बुडून नितीनचा दुर्दैवी मृत्यू झाला. सदरील घटना केज पोलीस स्टेशनला माहीत होताच पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांनी एक टीम घटनास्थळी रवाना केली. मात्र रात्री उशीर झाला आणि अंधार पडल्याने पोलिसांना मृतदेह सापडू शकला नव्हता. मात्र आज दिनांक 24 रोजी परळी येथील रेस्क्यू टीमने त्या ठिकाणी येऊन सदरील तरुणाचा मृतदेह पाण्याच्या बाहेर काढला आणि सदरील मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी दवाखान्यामध्ये पाठवण्यात आला आहे. सदरील तरुण हा काही धार्मिक कार्यक्रमासाठी गावाकडे आला होता आणि त्यातच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. सक्रिय न्यूजला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा आणि लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, हनुमान ज्वेलर्स, सराफा लाईन, मंगळवार पेठ, केज या ठिकाणी आकर्षक आणि विविध डिझाईनचे दागिने आपल्याला मिळतील. आणि एवढेच नव्हे तर आपण सोने आणि चांदी खरेदी केल्यानंतर या ठिकाणी एक कुपन दिल्या जाते आणि या कुपनाची सोडत झाल्यानंतर आपल्याला संधी मिळणार आहे एक आकर्षक दुचाकी जिंकण्याची.